नमस्कार मित्रांनो, मी विठ्ठल. आम्ही शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर स्वागत करत आहोत. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की गजरा गवत यामध्ये आम्ही अमेरिकन मक्का लागवड करणार आहोत. तर सध्या आम्ही लागवड करत आहोत. गजऱ्याच्या एका एका तासामध्ये दोन साईडनं टोकन पद्धतीने आम्ही मका लागवड करत आहोत. तर बघा, अमेरिकन मक्का ही पांढरी कलरची असते, पिवळ्या कलरचा नसतो. मक्यामध्ये तीन कलर असतात, एक पिवळा, पांढरा आणि केशरी रंग असतो. हे बघा, अमेरिकन मक्का याची टोकन पद्धतीने लागवड चालू आहे. नवीन प्रयत्न चालू करत आहोत, निघल नाही निघल. हे बघा, हे इथं जे गजरा तोडायला आहे त्या सरीमध्ये आम्ही मका लागवड करत आहोत. निघाल्यानंतर आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवून देऊ. तरी धन्यवाद.